सरकार मराठ्यांची फसवणूक करत असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी केला. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही, त्यांना गुन्हे मागे घ्यावेच लागतील असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. काल फडणवीसांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर जरांगेंनी हे वक्तव्य केलं आहे.
बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब, नाहीये. आणि आता हे बघा, हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे याला असं आहे, कोणाच्याही पक्षाचा असो, ज्यांनी जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू. आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.
सरसकट गुन्हे वापस घ्यायचं त्यांनाच सांगितलेले, त्यांना सरसकट घ्यावेच लागणार आहेत. कुठं काय कोणाकडून काय प्रकार घडला त्याबद्दल आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलं नाही, करणार पण नाही, केलेलं पण नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही निष्पाप लोकांना जे त्याच्यामध्ये नाहीच आहेत अशा लोकांना सुद्धा मध्ये टाकलंय.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.